नवी दिल्लीत सध्या भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक सुरू आहे. बैठक खरं तर संध्याकाळी सात वाजता सुरू होणार होती, मात्र जे पी नड्डा आणि amit shahंची पंतप्रधान मोदींसोबत पाच तास बैठक सुरू होती. त्यामुळे त्यांना भाजप मुख्यालयात पोहोचायला रात्रीचे साडे दहा वाजले. ही बैठक यासाठी महत्त्वाची आहे कारण भाजपची पहिली यादी या बैठकीनंतर जाहीर होणार आहे. यामध्ये मोदी, शाह, नड्डा, राजनाथ, नितीन गडकरी यांचा समावेश आहे. म्हणजे जे नेते निवडणूक लढवणार याबाबत काहीच शंका नाही, अशांची नावं या यादीत असणार आहेत. तसंच महाराष्ट्रातील भाजपच्या सर्व तेवीस खासदारांचा देखील फैसला होणार आहे. अधिकचे अपडेट जाणून घेऊ, सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. अ, सोमेश, प्रामुख्यानं काय नेमका अजेंडा आजच्या या बैठकीचा?
दीपक, या बैठकीपूर्वी amit shah, जे पी नड्डा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात सात लोक कल्याण मार्ग येथे पंतप्रधान आवास निवासस्थानावर बैठक सुरू होती आणि ही बैठक जवळपास संध्याकाळी साडेचार पाच वाजल्यापासून सुरू होती आणि त्यामध्ये स्वाभाविक केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीमध्ये कोणते विषय मांडायचे आहेत आणि जी बैठक केंद्रीय निवडणूक समितीची भाजप मुख्यालयात संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान बोलावली होती त्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर त्याची पूर्वतयारी म्हणून एक बैठक, टीम बैठक या तिघांमध्ये सुरू होती. ती बैठक जवळपास गेले पाच तास सुरू राहिलेली आहे आणि आता कुठे जवळपास साडेदहा वाजता amit shah आणि जे पी नड्डा हे दोघे जण एकत्रितपणे भाजपच्या मुख्यालयात पोहोचलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील आता त्यांच्या घरातून निघालेले आहेत आणि ते सुद्धा आता थोड्याच वेळात या भाजपच्या मुख्यालयात पोहोचणार आहेत. गेल्या जवळपास पाच सहा तासांपासून भाजपच्या मुख्यालयामध्ये भाजपचे देशभरातले सगळे महत्त्वाचे प्रमुख नेते, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, योगी आदित्यनाथ, त्यासह भजनलाल असतील, मोहन यादव असतील, पुष्करसिंग धामी असतील, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत असतील, हे सगळेजण भाजप मुख्यालयामध्ये येऊन थांबलेले आहेत आणि ते सगळे आता वाट पाहत आहेत की ही बैठक ही आता सर्वार्थाने निष्कर्षाला जाईल ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीत पोहोचतील.
हो. सोमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.